नमस्कार मैत्रिणींनो, rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. उन्हाळी कामाला तर आपला सुरुवात झालेलीच आहे. माझे साबुदाणा पापड, बटाटा चकली खूप आवडली. आता आपण पोह्याचे पापड करू. इतके सुंदर होतात ना, चिरत नाहीत आणि करायला पण सोपे, खूप छान. तळल्यावर सुद्धा इतके फुलतात, सुंदर फुलतात, खायला पण एकदम खुसखुशीत. आणि हे पोह्याचे पापड भाजले तरी सुंदर लागतात, तळल्यावर सुद्धा आणि कुरकुरीत, खायला पण सुंदर, इतकं सुंदर आणि चविष्ट. तुम्ही करा. चला मग आता आपण पोह्याचे पापड करायला जाऊया. पोह्याचे पापड करायला आपल्याला आता मी अर्धा किलो पोहे घेतले आणि हे कांदा पोहे खातो की नाही त्याचे हे पोहे, जाड पोहे घ्यायचे आणि हे स्वच्छ नीट करायचे, कचरा काय चाळून घ्यायचे चांगले. मी चाळून घेतले. आता गॅस चालू केला आहे आणि खरपूस भाजून घ्यायचे. ज्या माझ्या मैत्रिणी नवीन अगदी उन्हाळी काम करत असतील, पापड कधीच केले नसतील, पण तुम्ही पोह्याचे पापड अगदी न चुकता rashmicha tadka बघून करा. हे चुकणारच नाही पापड, 100% बरोबर येणार आणि खूप खुसखुशीत फुलतात पण छान. तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ मात्र पूर्ण बघा म्हणजे समजेल. मी आता गॅस घालवला आणि खूप छान भाजले. पोह्याचा कलर बदलायचा नाही, बघायचं भाजल्यावर असा चुरा होतोय का. खूप छान भाजले. मग आता ह्यामध्ये ठेवायचं नाही, नाही तर काय होतं, पाणी सुटतं एक एक वेळा. मग सुती कापडावर टाकायचं म्हणजे पोहे गार छान होतात. पोहे आता गार झाले. आपण आता मिक्सरमधनं बारीक दळून घ्यायचे, पीठ बारीक करायचे, थोडे थोडे घ्यायचे आणि बारीक भांडं असेल ना त्यामध्ये बारीक होतं. बारीक करून घेतलं पीठ, चांगलं बारीक झालं. पोहे असे मंदागी भाजले ना आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे. अशा प्रकारे मी पोह्याचं इतकं बारीक पीठ करून घेतलं. आता आपण ह्यातच सगळे मसाले टाकायचे. मी अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीत हे पापड सांगते. कुणी कुणी कसं उकळत्या पाण्यातच मसाला टाकायचा, एक वाटीचं करायचं तेवढाच टाकायचा, तर आपण असं अजिबात करायचं नाही. अर्धा किलो पीठ घेतलं ना त्या प्रमाणात मी या पिठात मसाला घालायचा. आणि आपण एकटे जर करत असलं तर वाटीभरच पीठ शिजवायचं आणि करायचं. तुमच्या सोबतीला कोण असलं तर सगळं पीठ करून घ्या.
त्यामुळे आधी पिठातच आपण घालून घेऊया. आता हा चमचा मी घेतला ह्या मापात, तर 1 चमचा पापडखार घातला. पापडखार याच्या पलीकडे जास्त घालू नका, पापड फुगल पण तो खायला चांगला लागणार नाही आणि तेल जास्त ओढल, त्यामुळे जे माप घेतले तेवढंच घ्या. 2 चमचे मीठ घेतलं, हाच चमचा घेतलाय पोहे खायचा. 1.5 चमचा जिरेपूड घेतली, 1 चमचा हिंग घेतला, हिंग टाका, चव खूप छान लागते. आणि 2 चमचे लाल तिखट घेतलं. तुमचं जर जास्त तिखट असेल जास्त तर 1च चमचा घ्या. आणि हे मिक्स करायचं सगळं पीठ एकत्र. आता पीठ पापड करताना कुठल्याही वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे प्रमाण पण कळतं. मी आता 2 वाट्याचे पापड करणार आहे, एकटीच करणार आहे ना, त्यामुळं गरम गरमच पाहिजे. जरा दाबून घ्यायचं थोडं, पाण्याचं प्रमाण पण कळतं आपल्याला. मी जसं करते ना तसं तुम्ही करा, तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत, खूप छान होतील. ही 1 वाटी पाणी उकळले आपलं. पाणी उकळल्यावर झाकण काढून गॅस बारीक करायचा, गॅस मोठा ठेवायचा नाही. आणि एका हातात लाटणं आणि पीठ सोडायचं, हलवत राहायचं, एक जीव करायचं पीठ. पीठ माझं आता मिक्स करून झालं. हे लाटण्याचं पीठ काढून घेते. गॅस घालून टाकायचा आणि झाकण एक 20 मिनिटं असं ठेवायचं. 20 अशा प्रकारे आपले 20-25 मिनिटं झाली. 20 मिनिटं 25 मिनिटं कसे, पण माझे 25 मिनिटं झाली. पीठ कोमटच आहे आपलं, प्लॅस्टिक पिशवीत घ्यायचं आहे पीठ आणि चांगलं एक 5 मिनिटं मळून घ्यायचं. आणि आता असे आपण गोळे करून घेऊ. तुम्हाला कसे लहान कसे पाहिजे तसे मी हातानेच करते.
असे गोळे करून मी गरम कोमटच आहे, आता लाटायला घेऊ आपण. मी तुम्हाला 3 प्रकारचे आता दाखवते. पहिला आता मी जरा पीठ पोहे दळताना 2 चमचे पीठ काढून घेतलं होतं. पोहे थोडे 2 चमचे जास्त घेतले. मग लाटून दाखवते तुम्हाला. लाटून पण छान होतात. दाब द्यायचा नाही. दुसरा प्रकार, एक प्लॅस्टिक कागद घेतला, त्याच्यावर हा घेतला, परत एक प्लॅस्टिक कागद आणि ताटली घ्यायची आणि दाबायची, गोल फिरवायची अशी. गोल फिरवली की थोडं लाटण्याने लाटून घ्यायचं. असे पण खूप छान होतात, कारण सगळ्यांकडेच पुरी यंत्र असतं असं नाही, म्हणून मी हे 2 प्रकारचे तुम्हाला दाखवते. खूप छान होतात. आता हे इतका सुंदर झाला. आता मी तिसरा, आता ह्या पुरी यंत्रावर इथे एक ठेवला. तेल अजिबात लावलं नाही मी, कागदाला सुद्धा तेल लावलं नाही. वास येतो आणि चवीला पण खराब लागतात. तेल घेऊच नका, थोडा त्रास झाला चालेल, तेल अजिबात घ्यायचं नाही. परत असं परत एकदा दाबायचं आणि थोडं जाड वाटलंच आपल्याला जाड, पुरी यंत्रावर थोडंसं लाटणं फिरवायचं. किती सुंदर झाला बघा. अशा तऱ्हेने मी आता सगळे असे पापड करून मग तुम्हाला दाखवते.
अशा तऱ्हेने आपले 2 वाट्याचे पापड इतके सुंदर झाले. मी छोटी साईज घेतली, तुम्हाला जर मोठी घ्यायची असली तर 30-25 पापड होतील. माझे 35 पापड झाले 2 वाट्यामध्ये, खूप छान झाले. आता हे 2 दिवस वाळवायचे. तुम्ही ऊन नसलं तर पंख्याखाली 2 दिवस वाळवायचे. घरातलं वाळवण आहे, खूप छान होणार, फुलणार. आणि मग अगदी वर्षभर किलोचे करायचे असले तर 1 दिवस ऊन दाखवायचं, पण हे पापड पंख्याखाली खूप छान वाळतात. आता आपण 2 दिवसांनी भेटू आणि मग तळून बघू. तऱ्हेने आपले पोह्याचे पापड तयार झाले. इतकी पापडाला चकाकी, ह्या पापडामध्ये तेलाचा एक सुद्धा थेंब नाही, पिठामध्ये लाटले नाही, खूप छान होतात. तुम्ही करून बघा, खायला पण खुसखुशीत, म्हातारी माणसं सुद्धा खाणार, इतकं सुंदर खुसखुशीत, तोंडाला चव येणार. तुम्ही ही पोह्याचे पापड करून बघा, कमेंट करा, नवीन असला तर सबस्क्राईब करा. काय पापड फुलतोय, इतका सुंदर पोह्याचा खुसखुशीत कुरकुरीत, खूप सुंदर आहे. जास्त लोकांना शेअर करा. हे बघा, तळल्यावर सुद्धा इतका पापड सुंदर, खूप छान लागतो, खायला पण छान, तोंडाला अगदी चवच येते, खूप सुंदर. बाय बाय, पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया.